नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच, आपल्या शेतकरी बांधवांसाठी सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप किंवा मागेल त्याला सोलार कृषी पंप या योजनेची नोंदणी सुरू केलेली आहे आणि याच्यासाठी सरकारने नवीन वेबसाईटसुद्धा आणलेली आहे. आता ही नोंदणी कशी करायची याचा पूर्ण व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ आपण चॅनलला टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत बघा, की तुम्हाला जेव्हा नोंदणी करायची आहे त्यावेळी तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. नोंदणी करताना एक महत्त्वाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, ती आपण या व्हिडिओ काय काळजी घ्यायची आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच काही प्रश्न आहेत, एक दोन प्रश्न आहेत महत्त्वाचे या नोंदणी संदर्भात किंवा योजनेसंदर्भात, ते प्रश्नसुद्धा आपण या योजनेमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आता या व्हिडिओतला पहिला जो पॉईंट आहे म्हणजे तुम्हाला नोंदणी करताना काय काळजी घ्यायची आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती बघा, की तुम्ही जेव्हा एखादा जो सातबारा तुम्ही वापरणार आहात, जो सातबारा, जो गट नंबर तुम्ही नोंदणी करताना वापरणार आहात, त्या सातबाऱ्यावर तुमचं जो पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे तुमची विहीर म्हणा, तुमची बोर म्हणा किंवा अजूनही तुमचा जो पाण्याचा स्रोत असेल त्याची तुमची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर असली पाहिजे आणि तोच गट नंबर तुम्ही नोंदणी करताना वापरा. नाहीतर तुम्ही जर तो वापरला नाही, तुमच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद नसेल तर तुमची नोंद म्हणजे तुमचा अर्ज मंजूर होणार नाही, तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. तर ही खूप महत्त्वाची काळजी तुम्हाला नोंदणी करताना, तुमचा अर्ज भरताना घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे तुमचे एक दोन जे प्रश्न आहेत महत्त्वाचे. आता सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे तुम्ही PM Kusum योजनेचा ऑलरेडी अर्ज भरलेला आहे आणि तो अजून पेंडिंग आहे, तर मग तुम्हाला या योजनेसाठी म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी परत नोंदणी करायची गरज आहे का, परत अर्ज भरायची गरज आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला परत अर्ज करायची गरज नाही, कारण ही जी योजना आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही PM Kusum solar योजनेचाच भाग आहे. म्हणजे तुम्ही जर ऑलरेडी अर्ज केलेला असेल, तो पेंडिंग असेल, तर तुम्हाला परत अर्ज करून काही फायदा नाही, कारण तुमचे जे पेंडिंग असलेले अर्ज आहेत ते इकडे आणण्यात आलेले आहेत. महाडिस्कॉम म्हणजे महाडिस्कॉम जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते सगळे अर्ज इकडे आणलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत अर्ज करून परत नोंदणी करून त्याचा फायदा होणार नाही. आता मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे याच्यामध्ये प्राधान्य कुणाला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये प्राधान्य सर्वात पहिले कुणाला देण्यात येणार आहे बघा, ज्या शेतकऱ्यांनी आपले जे रेग्युलर वीज असतं, रेग्युलर वीज पंप असतात, म्हणजे सोलारचे नाही, जे रेग्युलर आपले लाईटवर चालणारे जे पंप असतात त्यासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यांचे अर्ज पेंडिंग आहेत. तर जे म्हणजे रेग्युलरसाठी अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अजून पेंडिंग आहेत, त्यांना पंप अजून मिळाले नाही रेग्युलरचे, त्यांना याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. कारण काय होईल, त्यांना म्हणजे रेग्युलर विजेचे पंप देण्यापेक्षा त्यांना सरकार काय करणार आहे, मग सोलारचे जे पंप आहेत, सौर कृषी पंप, तेच देऊन टाकणार आहे. त्याच्यामुळे त्यांना याच्यामध्ये सर्वात पहिले प्राधान्य दिलं जाणार आहे. आता याच्यामध्ये काय बघा, प्राधान्याचं कसं आहे, म्हणजे जिल्ह्यावाईज पण असतं. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये जर खूप जास्त डिमांड आहे, खूप जास्त मागणी आली सौर कृषी पंपाची आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जर कमी मागणी असेल तर तो जो कमी मागणीवाला जिल्हा असेल त्यातली शेतकऱ्यांना याचा वेळ लागू शकतो बरं. म्हणजे कारण काय होईल, ज्या जिल्ह्यामध्ये जास्त मागणी मग त्यांच्यासाठी पहिले याच्यामध्ये हे मिळणार आहे, त्यांना हे सोलार पंप पहिले दिले जातील आणि ज्यांच्यामध्ये कमी मागणी आहे त्यांना हे नंतर दिले जातील, त्यांना तो उशीर होऊ शकतो, म्हणजे त्यांना वाट बघावी लागेल. मित्र, अशा पद्धतीने काही महत्त्वाचे पॉईंट्स आपण या योजनेबद्दलचे बघितलेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.